Friends, welcome to my Dweeja's vlogs. Hi कर सगळ्यांना बाळा.
हाय.
तू कुठं चालली?
फिरायला.
फिरायला कुठं चालली बाहेर?
बॅड.
काय खेळायचं फिरायला गेल्यावर?
दिदी फिरायला.
जुजू खेळायला. अजून?
अजून.
पण मी तुला आज जुजू खेळायला नाही घेऊन जाणार.
अरे.
आपण फार्मवर जाऊ आज, फार्मवर. चला, आपण इथं बाजूला फार्म आहे, तिथं जाऊया आज. हे बघा, जुजू नाही म्हटलं तर. चला.
बाय.
फ्लावर समझा क्या? ते नंतर फ्लावर समझा क्या?
नको मम्मी.
फ्लावर नहीं, फ्लावर नहीं.
चल मम्मी बोलायची शर मामा. शर मामा बोल.
हां, हे बघ ना, फ्लावर नहीं कर, ॲक्टिंग कर. फ्लावर नहीं, फायर हूँ मैं. कसं करतात?
बाय चॉकलेट.
फ्लावर. दीदीला घ्यायचं फिरायला?
नाही, मला नाही.
दीदीला नको मग?
दीदी नको, मला जायची. मला जायची फिरायला.
गरम होते ना.
नाही म्हणती.
तुझं नाव काय ग?
मामा.
तुझं नाव काय आहे सांग ना.
मामा मामा.
मम्मा नाही, तुझं नाव काय आहे?
मामा दूर पडला.
आपट आपट बोल ना.
मी बोलत नाही आपटा आपटा.
बोललीस ना. हे बघा, दीदीला आवाज देते बघा.
इकडून ना, इकडून. दीदी इकडून ना.
दीदीला पण घेतलं ना आपण. दीदी पुढं पळते ना, ही पण तिच्या मागं पळायला लागली, म्हणून मी हिला उचलून घेतलं. हाय, मला पण दम लागलाय.
ती बोलली दीदी वाटती.
तू पळती तिच्या मागं ना, तू छोटी आहे ना,
नाही.
मग ती पळती ना तुला, तिला पळता येतं जास्त जोर आहे.
त्याला पण बोलतो.
तू पडली मग?
नाही, ते मला मी बोलतो. मग बोलतो.
बघा, खाली सोडली तर अशी पळती, पडायची भीती वाटते. दीदी गेली पुढे. बघा, पळू नको बाळा. पिऊ.
मागे बोलते. इथे मागे बोलते.
बस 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 बस, जोरात नाही पळायचं, जोरात नाही पळायचं, हळूहळू पळायचं. दगड इथं नाही, बघा बघायला कुत्तू कुत्तू बघ, पकडेला पकड, पळू नको हा, कुत्तो येईल मग खाली.
इकडे हात पकड मम्माच्या. ईशा ना इकडं, तिकडं नाही, इकडं जायचं आपल्याला. हे बघ, हे बघ, इकडं इकडं इकडं. हां, इकडं जायचं, इकडं. हां, पळू नका, तो कुत्तू आहे तिकडं. आला आला कुत्तू आला बाबा. कशी फाटली, कुत्तू आला म्हटलं तर. चला, हो आहे ना. हां, कुणाला? कुत्तूला?
तुला.
हां, माल.
मालू तुला.
कुत्तूला मालती का? मालती मालती कुत्तूला, मालते कुत्तूला माल.
हा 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 दीदीला.
हे बघा, फार्ममध्ये शांत वाटतं इथे. बघा काय झालं तुझ्या पाय दुखतात बाळाचे?
काय दुखत?
अरे बापरे, पाय दुखायला लागले. मग कशाला पळते? हे बघा, पाय पळू पळू आमच्या बाळाचे पाय दुखायला लागले.
पतंग माझी, पतंग ओढ, पतंग माझी.
पतंग उडवायची आता, संक्रांत संपली, पतंग उडवायची आम्हाला. बाळाचे पाय दुखते बोलते मला. मम्मा मला उचलून घे, बाळाचे पाय दुखायला लागले. कसं?
बाय दीदीला घेऊन अशी.
हां, बघा तिकडे मस्त दिसतोय. हे बघा, हे बघा, आलो आम्ही इथे.
नाही, तू बसव ना.
इथं आजूबाजूला कसे झेंडे लावलेत. उद्या 26 जानेवारी म्हणून.
कल तो और भीड़ रहेगा.
हो. काय खाती तू?
कुकली.
कुठली? छान आहे.
हे बघा, इथं पण लेडीज येतात बघा बसायला, गप्पा मारतात मस्त. हे बघा, इकडं पण समोर बघा बसलेत मस्तपैकी लेडीज. बायका येऊन बसतात बघा इकडे संध्याकाळच्या टायमाला. हे बघा, झेंडे बघा किती छान लागले. मस्त शांत वातावरण येते. बालाच्याच मागं जायचं आम्हाला. हे बघा, छोटं बाळ भेटलं द्विजाला, मागं मागं चालले तिच्या. गेली ती. पुढं चालली, मागे मागे चालली तिच्या. बाळाला काय सोडायचंच नाही. हाय हाय कर. ती पळते पुढे पुढे की तिच्या मागे मागे बघा. जा जा जा. गेला बाला. जायचं तुला बालाकडं? जा, बोलो तिला, बाला इकडे ये. बघा, इथे संस्कार पाठशाला भरते बघा छोट्या मुलांसाठी. हे बघा, दीदी पण बसले आतमध्ये. जानेवारी म्हणून झेंडा वाटणारे मुलांसाठी तुम्ही बघू शकता.
अब ले रहे और भी अभी रुको रुको बैठ रुकिए। भारत पे जो बोलेंगे अंशिका मिश्रा और रुद्रा झा, ये भारत के जो है। फिर लीडर ऑफ टुमारो, रुको, हाँ चलो।
हे बघा, सगळ्यांना झेंडे वाटलेत.
भारत माता की, वंदे, वंदे। आप गीत बोले, लहरा दो तिरंगा के ऊपर। सारे जहां से अच्छा,
हिंदुस्तान हमारा,
सारे जहां से अच्छा,
हिंदुस्तान हमारा,
हिंदुस्तान हमारा।
जय जय बोल बोला, जय भारत माता की जय. हे बघा दृष्टी, बोल भारत माता की जय बोल.
वंदे भारत माता की जय.
अंधार झालाय, आम्हाला घरी जायला. झेंडे वाटले इकडे आणि खाऊ वाटलं बिस्किट. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला आजचा? आजचा व्लॉग इथेच एंड करू. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय कर बच्चा.